तर मंडळी सगळ्यांनी आज आमच्याकडे लगीन असल्या कारणाने सगळ्यांनी जेव घ्यावा. अय्यर येताना घेऊन येऊ नको गो लग्न घ्या. अय्यर येताना घेऊन येऊचो.
जेवण जेवण असला तर येता, मग जेवण असलं तर अयर घेऊन येतात अयर पाकिट.
अय्यर बिना येशी जेव कोपत.
जेवण नसलं तर मग नाही अयर पाकिट.
आमच्याकडे तुळशीचं लग्न तेव्हा सगळ्यांनी जेव घेऊचा.
गुलाबजाम असले तर येणार.
काय
गुलाबजाम असले तर येणार.
गुलाबजाम नाही, खीरा मग नाही मरो.
म्हणा.
आमच्याकडे तुळशीचं लग्न तेव्हा सगळ्यांनी लग्नाला यायचं हो.
हां यायचं. हां मग जेवण काय
जेवण दुपारी झाला.
आता?
आता आता चुरमुरे.
अयर घेऊन येऊचो की नाही ता सांगलंच ना.
अयर घेऊन या नवरे.
नवरेक. हां नवऱ्याक नको आणू म्हणता म्हणजे काय आयडिया ब. आलेल्या मंडळींनी जेवल्याशिवाय जाऊ नये. कुरमुरे, अरे हे बघा घेऊनच इला, कुरमुरे घेतल्याशिवाय जाऊ नये. सकाळ आत्ताच एवढा केलेला असतात, सकाळी दिवस
ती आधी ना रांगोळी.
म्हणजे पुरुष पूर्वी होय, पुरुष घराच्या बाहेर पडायचा म्हणजे पडायच्या अगोदर तयार करूचा.
सूर्य वर येऊच्या अगोदर. हां तर अशी पद्धती आहेत काय काय जुने.
हे का माहिती नाही, लहान आहे अजून, बच्चा आहे अजून, बच्चा आहे.
माका माहिती आहे सूर्य उगवायची सूर्य. ते आता तुळशीचा झाला की तेजग्याचा लग्न लावचा. सगळ्यांची या झालेली आहे, बोली बी करून झालेली होय ना.
बसून येतच आमका फाटफटी मोठ्या तशी
मुलगो पोरगो पण बघून झालेलो. मागणी तेजग्याक मॉप होत. हा बायोडेटाच पाठवतात डायरेक्ट.
हेंका माहित काय ह्या कॅश डाऊन उडीता.
<laughs> साशियाचा गाडीत मारा आणि बोला आणि एकदाच होय ना.
नाही पोरगो पोरगो बघताना ना सासू बिसू असता नाही कोण
पटकन सोडू नको, हळूहळू सोड.
हा
नाना मिनान एकटोच बघायचो, नाही तर त्यांचा तिचा मारान गाडशी.
तर
म्हणजे काय आला माहितीये आमका, भांडी घासणार मेन म्हणजे बघूचो.
असा चायला
हा, भांडी घासणार नाही त्याची आमचं.
भांडी सांग बोली तेच गे. मग विचार करा, विचार करीत आता पुन्हा परत भानगडीत पाडायचो ना, कधी कमेंट टाकणार नाही कळला. भांडी घासूची असली तर बघ बाबा. नमस्कार मंडळी, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर मंडळी कसं सगळे मस्त मजेत. फटाके वाजवले, फटाके वाजतात कारण दिवाळी आहे आज. तुळशीची लग्नात आणि तुळशीच्या लग्नाची गावात म्हटलास की तयारी जोरदार असतात तुळशीची. आमचे मागचे व्हिडिओ बघितला असेल तर तुमका माहिती असत, जुने सबस्क्रायबर आहेत त्यांका पण माहिती असत की तुळशीच्या लग्नात खूप मजा असतात. तर सगळ्यांकडे तुळशीच्या लग्नाची तयारी चालली आमच्याकडे वा. आणि आता पूनमच्या घरी जाऊया, बघूया काय तयारी चालली आहे ती. तर संध्याकाळी 7 वाजल्यापासून तुळशीची लग्न 10-11 वाजे ताकद लावत असता वाडीतील. तर चला तयारी सगळ्यांची बघूया, तुळशीच्या लग्नाची गडबड काय चालली आहे ती. आमच्या लग्न केव्हा आमंत्रण देऊ गेले.
तयारी जोरदारच आहे तुमच्याकडे लग्नाची.
व्हिडिओ कर, व्हिडिओ कर.
काय
नंदन तो.
तो मोबाईल घेऊन असतलो तो आता ठेवले.
भूक लागली.
काय
भूक लागली. मी स्वतः माझं जास्त शिका जरा.
सगळं हे म्हणे तो तुळशीक कमी लागलो आणि बाहेर बाहेर जास्त लागलो.
मग
<laughs> भाऊजी काय करतो तिकडे आंब्याच्या पानाची वाटतं माळ बनवतोस. याचा काय चालू आहे बघा.
त्याचं झालं फटाकडे दुपारी झोपात माणूस गेला की तरी फटाकडे लावायचे.
आमच्याकडे होत आता आम्ही लावणार.
ते रात्री ये होय.
बघ घाई कसले बघ आमच्याकडे मोठे आहेत वर जाणारे.
ते आमच्याकडे पण नाही.
खय आधी लावून बघ जा.
हा, आता नाही लावणार.
गो लग्न घ्या अयर येताना घेऊन येऊचो.
जेवण जेवण असला तर येतात, मग जेवण असलं तर अयर घेऊन येतात अयरपासून.
अयर बिना येशी जेव कोपत.
जेवण नसलं तर मग नाही अयरपासून. मामा.
शेवट तुमच्याकडे असता म्हणजे तुम्ही काहीतरी जेवण बिवण करू का काय?
हो, तुम्ही करायचं.
आमच्याकडे पहिला असता.
पहिला वाला नाही करायचा.
कसा वेळ किती जायत मग बाकीची लग्न लावची थंयच राहती. तुम्ही कसा 9 वाज 9 9:30 काही येता हो साधारण.
हो, बाकी सगळ्यांना कसं आमच्याकडे शेवट करा म्हणून तर आम्ही जेवण घालतो, आता नाही घालतो जेवण. मग दादा उपास चुरमुरेच खायचा. तुम्ही कसले कोणी फटाकडे आणले ना रे? कोणी कोणी फटाकडे आणले?
तो आता बघितच राहू किती फताकडे ते धुमाकूळ घालू दे ना चैतन्य वाजव हवे तेवढे.
घाल घाल बघूया काय घाल.
कलच्यानी दिल्यानी येत ते हो.
चे कालच्या नाही
कोणतरी दिल्यानत कल.
मी आणलं सकाळी जाऊन
हो. कल कोणीतरी दिल्यान मी बघलय.
ना.
हो, करत दिला नसतले. तू जेवतच नाही, तू तयार ठेवतो माका माहिती आहे ना.
आमका माहिती आहे ना. तुका वाटला का आम्ही ओळखत नाही की काय तुका?
हो, इतके वर्ष झाले ओळखता तुका.
<laughs> काय ओळखता? होय होय. हायता हायता पेचली साडी बिडी की खाली पडतले कानपाट फोडायचा. फोड पुष्पा. पुष्पा करायच्याशी बोलत नाही, याच्यात काय बोलण्यात अर्थ नाही, बरोबर ना? तर मंडळी सगळ्यांनी आज आमच्याकडे लगीन असल्या कारणाने सगळ्यांनी जेव घ्यावा. अय्यर येताना घेऊन येऊ नको.
जेवण दुपारी झाला.
कधी?
दुपारी.
रात्रीचं सांगतं, लग्न रात्रीची हत. पुष्पा जेवक तरी ये. अय्यर नको तर नको. हा नवरो नवरीक तयार केलास? नवरो काय हो बघा दिंड्याचा झाड आणून कोरीव काम केलेला. आणि चिंचे आवळे खय चिंच आवळे
दिसता तुका?
हे बघ कलर सकाळी मारलाय, तुळशीक नाही काढल्यान तो.
तुळशी काढल्यानी कलर. हे बघ, मोठी पॅकेट आणलेल्यानी.
मग
नंदनचा कलर काढ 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 काढले.
पाकिटाचो कलर मारलाय नी, ऑइल पेंट मारायचो. आणू पुष्पाच्याकडे कचरो काढूचा काम चालू, साफसफाई चालली. खळा सारू काय होता शियान आणू पंक्ती बसली असते पद्धतशीर.
फरसान खाव, फरसान खाव.
साडी नेसवायची काय गो? ऐकतीचा नसता करूच. What is this? That is it. ओ अरे अरे पडणार होते आता मी. <laughs> कोसळलोय. तर मंडळी बघा, लग्न लागायच्या अगोदरच पुरणपोळीचं थाट घातलेलो येणाऱ्या मंडळी. मी आधी खाऊन घेते ही बघा. <laughs> हे बघा तुम्ही पण येवा, कोरी चहा आणि पुरणपोळी.
आणि बघूया मामा किती
<laughs>
मामा किती फटाकडे लावता तो. काय सांगू तुका.
तूप जरा कमी पडला गो पुरणपोळी.
हा माका वाटलं त्याच्यावर काहीतरी म्हणून सांगणार.
<laughs>
कधी कधी सांगतो ना या गोड नाही झाली या, कधी सांगतो तूप नाही झाला, कधी सांगतो कडक झाली या, म्हणून अशीच आहे तशीच आहे. काय माहिती आहे तू काय सांगतो लागतो म्हणून तुका विचार करून देऊ को मग.
तर मंडळी अशा प्रकारे आपला नाश्ता करून झालेलो.
छान
<laughs> इकडे रांगोळी काढूचा काम चाललं आहे बघा.
छान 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 छान.
अभ्यास छान छान छान.
चल तो बरं फिरवा नाही तुळशी बघूया. चल आमच्याकडनं सुरुवात आहे, कपडे बिपडे घालूनच चल. चल ता बघा पिंगे पुणगे करता.
थोबाड रंगवतोय त्याचा थोबाड. अरे नंदनचा पाय देणार थोय
माहित नव्हता म्हणून घालतो.
काढतालोय.
चल मी कपडे बदलतोय, मामा मी जातोय.
बस झाली ना.
मॉप झाली, जास्त नाही असं गिरपाट करून ठेवायचा नाही.
होय थांबा, कशी काढतो.
पाटी काढाकडे काय ती झाला हय ते सोच
अजून केस गुच्छतो.
मग च पुष्पा वाढू की पत्रावळी नवरो इलो.
दुवाळे दुवाळे लावले.
सेंट मारल्यान वाटतं नंदनने. तेवढे धुवाळ्याकडे लाऊडस्पीकर लावलेलो ऐका गाणी.
तू काय लग्न केलं नाही काय नाही, फक्त कामच करत बस. तयारी करून ठेवायची लग्नाची सगळी. चल, हातात कडी बिडी कशाक ती?
हात धुये हात धु मांजराची.
हे चल रे आता.
हात धुवून देत रे.
तर चला मंडळी, अशीच बघूया आपल्या वाडीत कोणाकोणाची तयारी चालली आहे. आबाव थंय तयारी करता तुळशीच्या लग्नाची, बघूया कितपत झाली आहे ती. चलो. सेंट भारी मारलं रे काय तर वास बी. अरे बाबा, हे झाली तयारी.
त्याचं मग नवरा खायचो आणि नवरी खायची तुझ्या पहिली.
अरे हे बघा, आबान शॉर्टकटमध्ये काम करून टाकलं, चाप काढल्यान. तिरडे अजून मस्त रवले,
हो, पाणी घालतात घालीत असले.
तिरडे अजून भारीच रवले. ते जामसणगुरणी झाली तयारी?
काय काय करू तुझी
तब्येत बरोबर नाही का? असा चेहऱ्यावर ना लगेच वाटला.
तयारी? काय काय करू तुझी?
झाली ही काय तुझी चाललीच काय ती? तर चला मंडळी, आबाची तयारी झालेली आहे आणि आता आमच्या घराकडे बघूया काय तयारी चालली आहे ती.
कलर मारला.
आणि कलर मारलाय ना त्या. हे बघा रांगोळी घालू अजो अजो बघा काय रांगोळी भारी काढलंय.
मी नाही काढली ती, साक्षीन काढून घ्या.
मग हे बघा रांगोळीचं काम चालू आहे अजोचा. छाप मार झालंय.
ही नवरी.
हां, ती नवरी, तो नवरो.
घे त्यांना ह्या पुरल्या वहिनी, त्यांना कसं पुरूक सांगितलं म्हणजे ओम ना, तर ओम पुढे घेऊन सांगितलेलं आणि पुढे सांगितलेलं आहे.
आधी फडको बांधू का?
तो खंय गेलो? पूर्णरो माणूस खंय गेलो आधी?
त्यानेच तुला त्यांका ओम कळतलो.
तो ओम पाटी आहे. हय तो ओम.
तरी बघा तयारी चालली आमच्याकडे तुळशीची. साक्षी आताच रांगोळी काढू गेला. पहिला लगीन तुका माहिती, मग तयारी
काय करू?
आधी दुसऱ्यांच्या तकडे
लवकर नको.
आधी लोकांकडे गेलो.
गेला पाडी.
मग आता सांगते का?
काय गं?
हो, गौरवच्या कडे रांगोळी काढूचा काम चालू आहे.
देशाचे घातले.
खयची दी चल.
त्याची.
तर मंडळी ही बघा, यांच्याकडे बघा तयारी काय ती. यांच्याकडे जोरदार तयारी असतली, माका माहिती होता साधारण. अरे इथे कोण पटत कोण आहे? <laughs>
माझी रांगोळी नको दाखवू रे.
काय रांगोळी तोंड टाकते तुझं असाच.
नको दाखवू.
<laughs> रांगोळी नाही, तोंड टाकते असाच. हे बघा तयारी चालली आहे, साडी बिडी नेसूचा काम चाललेला. पण त्या गे हात हात एका साईडीन मोठं झालं आणि एका साईडीन लहान केलं, मध्य सेंटरला नाही बांधलं. आणि वाकली कशी तेच गॅरगी.
वय बे.
<laughs> <laughs> तेच घेर की वागता ती मधीच.
धोंडो बांधो वजन. हा नाकडे बघूया तुझी.
आमच्याकडे तुळशीचं लग्न तेव्हा सगळ्यांनी जेव घेऊचा.
गुलाबजाम असले तर येणार.
काय
गुलाबजाम असले तर येणार.
गुलाबजाम नाही, खीरा
ही साडी बरी दिसत होती ना.
म्हणा.
मग नाही मर. बघूया रांगोळी बघूया.
नको रे, मागे एक तर झोप येतात.
निर्य किती?
गेली गेली कळाली गावली ती झाला का सांगले.
हे बघ, दोन तीन लय नकोत निर्य घे.
अरे ह्यो नवरदेव काय तुमचो?
मला काल येऊ को येऊ तर मजा येईल.
यजमानी यजमानी.
कोणचा लगीन?
हो बघा पत्रिकाच घेऊन येलो. अरे आमंत्रण कशा बापडबाईंच्या थंय टेम्पो घेऊन जायचा.
हो, उद्या म्हणजे 17 तारीख.
कधी या लग्न? पत्रिका पण ही बघा वाटूक लागली लग्न आज आणि आजच पत्रिका वाटूक सुरुवात. हे बघा सगळी लग्नाची तयारी चाललेली आहे, जोरदार तुळशीच्या लग्नाची तयारी.
बराच ना गो.
दागिने काय ते मोपशे घाल. हां नवरो काय तुमचो तो यजमानी
नवरे आमचे झोपले, उठले नाही.
दी.
खय करता असता.
ह्या बघ काय चाललं, हे बघ काय, हे बघ काय चाललं, हे बघ काय करतात,
माझी तकडे जाऊ काय पोळीच्या देवळा,
हे बघ, हे बघ काय करतात, हे बघ.
पोळीच्या देवळात जाऊ झाला.
आमच्या 3
ओ आंब्याचं टाळा ना हो, आंब्याचं टाळ.
काय
काय लागला ऊसाचा काटो.
तुळशीचा झाल्यावर आता मग तेच घ्यायचा.
धर तीन धर.
होय तेच घे. ती बघ तुळशीचा व्हायच्या आधीच पत्रिका वाटली नाही लग्नाची.
हो
<laughs> झोपच घेतली नाही ना.
बरं थांबवतो ना ते पत्रिका वालो.
हो काय सांगल्यान काय माका कळालाच ना.
त्याचं नाव काय तर माहिती नाही बाबा.
हे कोण काय माहित.
तो अजून आंब्याचे टाळच स्वतः भटजी का कैले तरी.
तेजू हे बघ धागो तुझ्या आंब्याच्या टाळाच्या वर बांध,
तेच घे रांगोळी ह्या साईडीक काढायची, त्या साईडीक तुझी कोणपाट्यात कोण बघणारा.
उसाक
नको बघून दे, माका नाही येत चांगली काढू. खय बांधू?
ह्याच्या वर धरून बांध.
खय बांधू?
वड जरा घट्ट कर.
जोरदार तयारी आहे यांच्याकडे ही बघा.
तर मंगळसूत्र खाली येऊन दे ना म्हणाली.
नको, हार खाली असा नाही.
हार, अरे हार खाली जाऊन दे अजून.
हो पण मंगळसूत्राच्या खाली रावान दे ना, मंगळसूत्र वर रावान दे.
अरे पण तो हार खाली घेवा.
फिरलाय
माझ्यासारखी तुळस.
किती बाय पोरगे रडता अशी.
होय तर. आतापासूनच रडावं लागला, अजून नवरो येऊचो होता.
लव येळा
नाही तर काय एवढ्या सुरुवात करा रडा.
येळार पाटूच्या विचारातच.
हो
हो तेच घे. एवढं दिंड काढूक
ते बघ तकडे बघ, तकडे बघायचा.
ओ पप्पा, गोंड्या ना.
पांडू चला खाली यावा.
आधी आधी गोंडे लावूक नको ते कुळगे.
का?
हय ते उसाच्या पाती एक लावतना.
होय.
हातांक बोटां नाहीत की काय थोड ही नवरी अशी काय ती.
<laughs> एक तेच की वाकडी झाली आहे ती.
ब्लाऊज ह्या झाली लांब.
चांगली दिसता पोरांनो.
भारी दिसता पण हात हे दिसतात लांडे.
पण नाही हत्या करणार का?
छे, तर एवढावाला ब्लाऊज
बोटा अशी लाव होती करून.
ती गौरीची आणू होई.
घेऊ का होता ती
हो.
गौरीची आणूची लागते.
होय घालायची हात ते.
अशी वाली?
हा.
ते आता तुळशीचा झाला की तेजग्याचा लग्न लावचा.
100 रुपया 50 रुपये एक कापो शेणाचो.
बरोबर हा.
सगळ्यांची ह्या झालेली आहे, बोली बी करून झालेली होय ना.
बसून नेतात आमका फाटफटी आता गोट्या तशी ना.
मुलगो पोरगो पण बघून झालेलो.
पिंट्या शेण आहे ना, शेण पिंट्या घेऊन गेला.
मागणी तेजग्याक मॉप होता, बायोडेटात पाठवतात डायरेक्ट. <laughs> होय, खोटं वाटत तुका दाखवू?
का माहित काय ह्या केळ डाऊन उडी दिसता.
<laughs> साशियाचा गाडीत मारा आणि बोला आणि एकदाच.
हो.
होय ना, सासूक लागली बोला.
जरा बोलणारीच होई आहे सासू.
हा. काय म्हणत तुझा या?
जर कोणी बघितलास तर ह्या परवडणारा नाही या कोणाक. आमका माहिती आहे याची काय परिस्थिती आहे ती. होय ना काकी?
बसू गाव हो.
ह्यांका मागायच पडलेला आताच
होय तर.
असं ही सगळं सांगत होती.
काय बघ, तू आता हे पेटून देऊ नको.
हीच सांगा
हो कामापुरती.
ता ऐकणारा नाही हा.
हा, कामापुरती बाय बाय करते ती.
हो जेवण करू पुरती.
हा, जेवण झाला की बदला काय
ह्या बघा आत्ता त्याचा तोंडे बोलता त्या मनाने विचार करा साधारण.
आता कायम करीना तुम्ही येवचे पूर्वी जेवण तयार असता.
केला नाही आला घराकडे का काम काय दुपारची पासून.
मग नाही तर पोरगो पोरगो बघताना ना सासू बिसू असता नाही कोण
पटकन सोडू नको, हळूहळू सोड.
हा,
नाना मिनान एकटोच बघायचो, नाही तर त्यांचा तिचा मारान काढशी.
आणि साधारण साधारण त्याचा मरण येतो, मरणाक भिणार हा तुका आधी. तर
म्हणजे काय आला माहितीये आमका भांडी घासणार मेन म्हणजे बघूचो.
असा चायला
हा, भांडी घासणार नाही त्याची आमचं.
भांडी सांग बोली तेच गे.
हो,
मग विचार करा, भांडी घासणार ना अजून मॉप वर्ष होते का, 10-12 वर्षात लग्न एवढ्यात नाही. आता तर शाळा कॉलेज शिकता.
भांडी घासून सांगलास ना,
हं.
लग्नाचे.
चांगली भांडी तेवढी घासून घेऊ, काळे टोपत ना ते नळावर ठेवून येत.
बरोबर हा. <laughs> म्हणजे विचार करीत आता पुन्हा परत भानगडीत पाडायचो ना, कधी कमेंट टाकणार नाही, कळला? भांडी घासूची असली तर बघ बाबा.
गे बास एवढ्यांका.
मॉप झाली. तीळ तयारी करता.
किती वेळ माणसं
रांगोळी अशी काय काढलास ती लाईट एकदम दिसतच नाही हा.
चालीवर उडवायची म्हणजे उद्या कसा जास्ती धुवू नको.
हो,
आमचं आपला तेवढं चालेल करणार.
हो हो हो.
मी नाही नेत.
साडी आमच्या तुळशीक नाही, आमची डायरेक्ट ऑलरेडी नेसूनच ठेवलेली आहे.
हो, आमच्या तर
आमचे देव होत ना, मग त्या देवांका खंय ठेवणार?
हम्म.
घेतला तू?
नेसू ना मी हा त्यामुळे त्याच्यामुळे.
काय ते पुण्यवाचनाक पण बोलावला नाही कोण.
रात्री आमच्याकडे लग्न ना तेव्हा लग्न सगळ्यांनी.
नवरू ह्यो काय काय काय
आमच्याकडे तुळशीचं लग्न तेव्हा सगळ्यांनी लग्नाला यायचं हो.
खबरच नाही.
हा यायचं. हा मग जेवण काय
<laughs> जेवण दुपारी झाला.
आता?
आता आता चुरमुरे.
अहेर घेऊन येऊचो की नाही ता सांगलंच ना.
अयर घेऊन या नवरे.
नवरेक. हा, नवऱ्याक नको आणू म्हणता म्हणजे काय आयडिया ब.
आलेल्या मंडळींनी जेवल्याशिवाय जाऊ नये.
गप रे.
कुरमुरे, अरे हे बघा घेऊनच इला, कुरमुरे घेतल्याशिवाय जाऊ नये.
आम्ही बघ सगळा करून ओके कम्प्लीट. गो असं तू पूर्ण नेसवायचो तो फडको.
गो लग्न घ्या.
येते आमच्याकडे पण ये. रांगोळी काढणारी बाई भिर भिरले मग काय.
काय काढते सांगू तुला आली. मी बघ हे चालीर काढलंय.
मग काढ चालेल.
आता काय काढणार आहे ते? एवढा मेकअप केला.
कसा त्या वाकडा तिकडा काढल्यान साक्षी. तर चला मंडळी, आता यो व्हिडिओ इथे थांबूया. तयारीचा व्हिडिओ झालेलो आणि आता लग्न लागणार थोड्याशा
पण खरी परीक्षा मंडळी नु पहाटे उठून इथे सारवायची आहे ती खरी परीक्षा.
ह्या सगळा आत्ताच एवढा केलेला असतात, सकाळी दिवस सूर्य वर येऊच्या अगोदर.
ती आधी ना रांगोळी म्हणजे पुरुष पूर्वी होय, पुरुष घराच्या बाहेर पडायचा म्हणजे पडायच्या अगोदर तयार करूच असत.
हां, तर अशी पद्धती आहेत काय काय जुने.
हे का माहिती नाही, लहान आहे अजून, बच्चा आहे अजून, बच्चा आहे.
माका माहिती आहे सूर्य उगवायचे, सूर्य सूर्य अगोदर काढूच असता सगळं.
सूर्य उगाच्या सूर्य उगाच्या अगोदर घे, पुरुष बाहेर पडायच्या अगोदर घराच्या अगोदर ती मी ह्या करूच असं ना सारून सारून.
हां, तसा काय काढून वर कौलावर वगैरे टाकूच असता. तर चला आता इथे थांबूया, आपल्या आता लग्नाच्या व्हिडिओत भेटूया.
मी लय म्हणून तो सांगता इथेच थांबूया. चल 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 चल.
करू नका.